शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश. खरं तर आजचा व्हिडिओ हा तुमच्या सगळ्यांसाठी आणि विशेषतः जे शेतकरी आपल्या शेतामध्ये नवनवीन प्रयोग करतायत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि मला देखील फार वेगळ्या पद्धतीचा अनुभव आहे हा, कारण आज आमचा एक शेतकरी मित्र ज्यानं पेशानं इंजिनियर आहे आणि पाठीमागच्या काही वर्षापासून खरं तर तो सातत्यानं शेती करतोय. शेतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग त्याचे चालू आहेत. त्याच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील तो रोज वेगवेगळ्या पद्धतीच्या शेतीमधल्या ऍक्टिव्हिटी घेऊन तुमच्या समोर येतोय. आणि या सगळ्या ऍक्टिव्हिटीला एक मूर्त स्वरूप देण्यासाठी त्यानं आज पहिल्यांदा अशा स्वरूपामध्ये खरं तर Krushi Mitr Lakhan Mane नावानं <clears throat> आपलं YouTube channel सुरू करायचा निर्णय घेतलाय. आज त्याचा पहिला दिवस आहे. खरं तर आत्तापर्यंतचे YouTube channel सुरू होताना तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणाहून त्याच्या सुरुवाती बघितल्या असतील, परंतु एक मातीशी प्रामाणिक असलेला, एक इथल्या संस्कृतीशी प्रामाणिक असलेला पोरगा ज्यानं आपल्या YouTube चॅनलची सुरुवात अशा पद्धतीनं शेतामध्ये, जिथं त्याचं उद्याचं पीक आहे, जे पीक त्याला उद्या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा नफा मिळवून देणार आहे, त्याच्या शेतीतून त्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणार आहे. आणि खरं तर हे जे लखन माने असतील किंवा त्याचा हा संपूर्ण मित्र परिवार असेल, ही सगळी पोरं पाठीमागच्या काही दिवसांपासून शेती करणाऱ्या नव्या पोरांसाठी इन्स्पिरेशन म्हणून काम करतायत, आदर्श म्हणून काम करतायत. खरं तर मी म्हणालो तसं तो पेशानं इंजिनियर आहे आणि असं असून देखील परिस्थिती घरची मूळची चांगली असून देखील, स्वतःचा गावामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा व्यवसाय असून देखील त्या पोरानं शेतीशी जे इमान राखले आणि फक्त शेतीमध्ये येतो आणि मी नाव कमवतो असं न म्हणता पाठीमागचे काही दिवस झालं सातत्यानं तो वेगवेगळ्या पिकांमधून शेतीमध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेतोय, त्यानं शेती सक्सेस करून दाखवले. आणि मग एका बाजूला आम्ही शेती सक्सेस केले, पण आता नव्या पोरांनी जे शेतीमध्ये येऊ पाहतायत किंवा एकूण आताचं आजूबाजूचं वातावरण बघितलं तर ते शेती क्षेत्रासाठी प्रचंड नकारात्मक आहे. आणि मग अशा निराशेच्या वातावरणामध्ये कुठेतरी मुलांना शेती क्षेत्रामध्ये या म्हटलं पाहिजे, त्यातल्या नवीन संधी सांगितल्या पाहिजेत, त्याची चर्चा केली पाहिजे आणि मग स्वतःच्या शेतामध्ये केलेल्या प्रत्येक पिकाची अपडेट लोकांना दिली पाहिजे. कारण आता ते खूप मोठं चॅलेंज आहे, कारण खूप सगळी लोक शेती करत असली तरी दुर्दैवानं आपल्याकडे अजून देखील शेतकरी शेजाऱ्याला सुद्धा पटकन काही सांगत नाही की मी माझ्या शेतामध्ये एखादा प्रयोग काय केलाय. बऱ्याच वेळा आपण आपल्याच आसपासच्या लोकांना स्पर्धक समजतो, म्हणजे मी चांगलं पीक आणलंय आणि त्यांनीही चांगलं पीक आणलं तर बाजारला पीक भरपूर येईल आणि दर मिळणार नाही, एवढा छोटा विचार दुर्दैवानं आपण करतोय. तर या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ही पोरं स्वतःच प्रॅक्टिस चांगली करतायत, आजूबाजूला तर सांगताच आहेत, गावात वगैरे चर्चा सुरू आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलतायत, परंतु अगदी महाराष्ट्रभर आपलं हे सगळं नॉलेज गेलं पाहिजे, आपलं ज्ञान गेलं पाहिजे, आपण शेतीमध्ये करतोय ते प्रयोग पोचले पाहिजेत. यासाठी खरं तर आजपासून Krushi Mitr Lakhan Mane या YouTube चॅनलची सुरुवात होते. मी आवाहन करतोय की आपण सर्वांनी या Krushi Mitr Lakhan Mane या न्यूज चॅनलला किंवा ह्या YouTube चॅनलला मी आवाहन करतोय की आपण सर्वांनी या Krushi Mitr Lakhan Mane या त्याच्या YouTube चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लखन हा पाठीमागच्या बऱ्याच दिवसांपासून फेसबुकलाही काम करतोय, यूट्यूबला देखील काम करत होता, तो इन्स्टाला असणार आहे. त्यामुळे तुम्ही यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा या तिन्ही ठिकाणी जाऊन त्याला फॉलो करू शकता, त्याला सबस्क्राईब करू शकता. एखादा शेतीचा विषय आवडला तुम्हाला, त्यातून एखादी माहिती मिळाली असं वाटतंय आणि ती माहिती इतर शेतकऱ्यांना देखील पोहोचली तर त्यांचा फायदा होईल असं वाटत असेल तर तो शेअर देखील करा, कारण ही एक शेतीमधली चळवळ उभा राहिली पाहिजे. दुर्दैवानं आतापर्यंत या शेती क्षेत्रामध्ये बाहेरच्या लोकांनी YouTubeमध्ये येऊन मोठं काम केलंय आणि खरं तर नाव आणि पैसा दोन्ही गोष्टी कमवलेत, पण शेतकऱ्याच्या पोरानं स्वतःच्या कामासाठी आणि हे काम जे आपण करतो ते इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी जो हा प्रयोग केलाय त्या प्रयोगाच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा राहा. खरं तर हे मोहोळ तालुक्यातलं बेगमपूर हे गाव आहे आणि या गावातल्या ह्या मित्रमंडळींनी ज्या पद्धतीने शेतीच्या बाबतीतली एक चळवळ उभा केली आहे ती अतिशय महत्वाची आहे.
नमस्कार. आज आपल्या Krushi Mitr Lakhan Mane या YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. पहिल्यांदा आज खरी तर नवीन सुरुवात आहे, पहिला दिवस आणि आज बघताय की महाराष्ट्र माझाचे संपादक अविनाश सुर्वे यांच्या हस्ते किंवा आपले सगळी मित्र परिवार आहे, उद्योग क्षेत्रातील असतील, शेती क्षेत्रातील असतील, या सगळ्यांच्या साक्षीनं आणि खरं तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांच्या साक्षीनं खरं तर आज मी माझ्या नवीन YouTube चॅनलची आज मी सुरुवात करतोय. खरं तर शेती आणि माती ही ते आपल्या खरं तर रक्तातच आहे. कारण आपण ज्यावेळेस आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ज्या नोकरी करण्यापेक्षा आपण शेतीला खरं तर प्राधान्य जास्त दिलंय आणि शेती करत असताना सगळ्यात महत्त्वाचा विषय, जे सुख जे समाधान आपल्याला शेतात मिळालंय ते नोकरीत मिळालं नाही, हे मी स्वतः अनुभवलंय. म्हणून मी ज्या लोकांनी खरं तर शेती आणि माती सोडली आहे त्या लोकांना परत एकदा शेतीत आणायचं, परत एकदा मातीत आणायचं त्यांना, त्यासाठी आपण हा सगळा प्रयत्न करणार आहे. आणि आपली ठळक वैशिष्ट्य आहेत की आपल्या या चॅनलवरती आपल्या शेतकरी बांधवांना रोजचं मार्केट असेल किंवा उद्योग क्षेत्रामध्ये जे खरे तर युवक आहेत त्यांच्यासाठी नवीन प्रेरणा देणारे उद्योग असतील, यांच्या सगळ्या निर्मितीच्या आपण खरं तर व्हिडिओज असतील किंवा मार्केटमधल्या सगळ्या डेली अपडेट असतील आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहे. शेतकऱ्याच्या प्रत्यक्षात बांधावरती जाऊन शेतकऱ्यांनी केलेली जी प्रॅक्टिस आहे ती प्रॅक्टिस आपल्यापर्यंत खरं तर दाखवण्याचा प्रयत्न आपण करणार आहे. आणि या सगळ्याच्या माध्यमातून Krushi Mitr Lakhan Mane हा YouTube channel खरं तर आपण सगळ्या महाराष्ट्रातील जनतेनं नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या देशातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं खरं तर सबस्क्राईब केला पाहिजे. आणि हीच खरी सदिच्छा म्हणून मी आज खरं तर जास्त नाही बोलणार, कारण आज चॅनल लॉन्चिंग झाला आणि खरं तर बघताय माझ्या हाताला सलाईन लावलेली आहे. या सगळ्या सिच्युएशनमधून खरं तर आज एक निर्णय घेतला होता किंवा आपल्याला शेतीशी जोडायचं आहे आणि शेतीची नाळ ही आपल्या खरं तर बापजात्यांपासून आलेली आहे आणि हीच आपल्याला पुढे कायम ठेवायची आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन जाधव, जाधव नर्सरी बेगमपूर इथून. आज आमच्या गावचे, बेगमपूर गावचे एक तरुण शेतकरी, आमचे मित्र लखन माने यांनी आज शेती संदर्भात एक शेतीचं चांगलं नॉलेज, म्हणजे जे स्वतः ते प्रॅक्टिस करून जे जे प्रॅक्टिस करतात आणि जे जे शेतकऱ्यांना सध्या ज्या अडचणी शेतकऱ्यांच्या सध्या समोर ते दिसत आहेत त्या अडचणीतून कसा मार्ग काढला पाहिजे किंवा काय त्यातून नवीन घेतलं पाहिजे, अशा ह्या नॉलेजसाठी त्यांनी एक Krushi Mitr Lakhan Mane असा एक त्यांनी YouTube channel आजच लॉन्च केलेला आहे. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना ही विनंती राहील की तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यांच्या ह्या चॅनलसाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.